3 दिवस सुट्ट्या असूनही मंत्रालयात अधिकारी ठाण मांडून होते. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आर्थिक वर्षाच्या शेवटी शनिवार, रविवार, गुढीपाडवा आणि सोमवार ईद अशा 3 दिवस शासकीय सुट्ट्या आल्या. मात्र तरीही अधिकारी 3 दिवस मंत्रालयात ठाण मांडून होते. मंत्रालयातील अधिकारी कर्मचारी नेहमीच जनसेवेसाठी तत्पर असतात. नागरिकांना दिलासा देण्यासाठी त्यांची वेगवेगळी कामे मार्गी लावण्याचा मंत्रालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा प्रयत्न असतो. मात्र तरीही त्यांच्यावर टीका होते. आता यावर्षी शनिवार, रविवार आणि सोमवार अशा जोडून सुट्ट्या आल्या होत्या. मात्र तरीही मंत्रालयातील अधिकारी कर्मचारी 3 दिवस मंत्रालयात ठाण मांडून होते. काल आर्थिक वर्ष 2024-25चा शेवटचा दिवस होता. आर्थिक वर्षाच्या शेवटच्या दिवशी 31 मार्च रोजी शासकीय सुट्टी असतानाही मंत्रालयात कक्षाधिकारी ते सचिव स्तरापर्यंतचे अधिकारी ठाण मांडून होते. सोमवारी शेवटच्या दिवशी शासनाच्या विविध विभागांचे 177 पेक्षा अधिक शासन निर्णय काढण्यात आले. हे सर्व निधी वितरणाचे निर्णय आहेत. 26 मार्च रोजी विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन संपले. 3 आठवड्यांच्या अधिवेशनानंतर लागलीच वित्त विभागाने मंजूर केलेल्या निधी वितरणाची धांदल सुरू झाली. 3 दिवस शासकीय सुट्ट्या. आर्थिक वर्षाच्या शेवटी शनिवार, रविवार, गुढीपाडवा आणि सोमवार ईद अशा 3 दिवस शासकीय सुट्ट्या आल्या. चालू आर्थिक वर्षातील मंजुरी निधी 31 मार्चपर्यंत वितरित न झाल्यास तो परत जातो. त्यामुळे सुट्ट्या असूनही गेली 3 दिवस मंत्रालयात अधिकाऱ्यांची धावपळ होती. का इतकी धावपळ होती? आदिवासी घटक कार्यक्रम अनुदान, आश्रमशाळांचे अनुदान, बाह्य स्रोतांद्वारे मनुष्यबळाचा पुरवठा केल्याची देयके, महोत्सवांचे अनुदान, सिंचन प्रकल्पाचा दुरुस्तीचा निधी, धरणातील गाळ काढलेल्या संस्थांचे अनुदान, क्रीडा संकुलांसाठी निधी, अतिवृष्टीतील नुकसान भरपाई, इमारती बांधकाम अनुदान, संशोधन व प्रशिक्षण संस्थांचे अनुदान असे हजारो कोटींच्या निधीचे वितरण शेवटच्या दिवशी करण्यात आले.